आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत चिंबोरीचे नांगे कसे तोडायचे, ती साफ कशी करायची, तिच्यामध्ये सारण कसे भरायचे, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर आपण बाजारातून अशा प्रकारे 7 ते 8 मध्यम आकाराच्या चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता कशा मध्यम आकाराच्या चिंबोऱ्या आहेत आणि ताज्या चिंबोऱ्या आहेत. आधी याच्यावरती एक तांब्याभर पाणी टाकून आपल्याला या चिंबोऱ्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला एक एक चिंबोरी घेऊन अशा प्रकारे त्यांचे नांगे मोडायचे आहेत. चिंबोरीचे नांगे मोडताना आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण आपली एक चुकी आपल्या बोटावरती जखम करू शकते. हे बघा मी कशा प्रकारे हे चिंबोरीचे नांगे मोडतोय. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे सावधतेने चिंबोरीचे नांगे मोडायचे. सर्व चिंबोऱ्यांचे नांगे अशा प्रकारे मोडून झालेले आहेत. चिंबोऱ्या धुतल्यानंतर सुद्धा त्याच्यावरती काही प्रमाणात चिखलाचा थर असतो, तो अशा प्रकारे आपण एका ब्रशने साफ करून घ्यायचा आहे. हे बघा मी कशा प्रकारे साफ करतोय. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ब्रशने साफ करायचे आणि चांगलं पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. कोपऱ्या कोपऱ्यामध्ये चिखल असा साठलेला असतो, तो नीट काढून घ्यायचा आहे. चिंबोरी आतून साफ करण्यासाठी अशा प्रकारे एका मोठ्या नांग्याने आपल्या चिंबोरीला उचकटून घ्यायचंय. हे बघा असं थोडासा जोर लावला की चिंबोरी आपोआप ओपन होते. आता याच्यामध्ये हा आतला जो भाग आहे साईडचा तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, म्हणजे चिंबोरी आतून पूर्णपणे स्वच्छ होईल. हे बघा अशा प्रकारे ही घाण काढून टाकायची, तो खाण्यायोग्य भाग नसतो, हा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. चिंबोरीच्या बाहेरील आवरणात सुद्धा घाण असते, ती अशा प्रकारे तुम्हाला काढून टाकायची. हा पार्ट तुम्हाला रिमूव्ह करायचा, पूर्णपणे हा पार्ट काढून टाकायचा आहे. अशा प्रकारे आपल्या चिंबोऱ्या आतून बाहेरून स्वच्छ आणि तोडून सुद्धा झालेल्या आहेत. आता आपण पाहणार आहोत आतलं सारण बनवण्याची कृती. त्यासाठी आपल्याला आधी 2 ते 3 पळ्या तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या ऍड करायच्या आहेत. त्यानंतर थोडासा कढीपत्ता आणि बारीक चिरलेला कांदा सुद्धा आपल्याला ऍड करायचा आहे. हा बारीक चिरलेला कांदा म्हणजे 2 वाट्या बारीक चिरलेला कांदा आहे. यामध्ये आता आपल्याला आलं, लसूण, मिरची आणि खोबऱ्याची पेस्ट ऍड करायची आहे. 2 ते 3 चमचे ही पेस्ट ऍड करून चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद आणि 2 ते 3 चमचे स्पेशल आगरी कोळी मसाला ऍड करणार आहोत. तुमच्याकडे आगरी कोळी मसाला नसेल तर तुम्ही इतर कोणताही मसाला तुम्ही यूज करू शकता. आता यामध्ये आपण आपल्या सारणातील मुख्य पदार्थ म्हणजे पाव किलो बेसन ऍड करणार आहोत. बेसन या वाटणामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
बेसनाचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत बेसन या वाटणामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचंय, म्हणजेच खरपूस आणि खमंगपणे भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. हे मिश्रण सतत ढवळत राहिल्यामुळे हे बघा, या मिश्रणाचा कलर असा चेंज झालाय. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी चिंचेचा कोळ ॲड करून चांगल्या प्रकारे मिक्स करायचा आहे. हे मिश्रण एकत्र बांधून राहावं म्हणून याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि हे मिश्रण मंद आचेवर सतत ढवळत ठेवायचं आहे. अशा प्रकारे 5 मिनिटं मंद आचेवर ठेवल्यानंतर आपलं सारण तयार झालेलं आहे. आता हे सारण आपल्याला चिंबोरीच्या आतमध्ये भरायचे आहे. त्यासाठी आपल्याला हे असे छोटे छोटे बॉल्स म्हणजे मुटके तयार करावे लागतील. ते चिंबोरीच्या आतमध्ये अशा प्रकारे दाबून भरायचे. हे बघा, अशा प्रकारे दाबून भरायचे आणि मग याला आपण दोऱ्याने चांगल्या प्रकारे घट्ट बांधून ठेवायचे. दोरा बांधण्यामागे एकच कारण आहे की हे सुटून त्यातलं सारण बाहेर पडू नये म्हणून. अशा प्रकारे एक एक करून सर्व चिंबोरीमध्ये हे सारण आपल्याला भरायचं आहे. चांगल्या प्रकारे सारण भरायचे आणि चिंबोरी अगदी घट्ट बांधून ठेवायची आहे. सर्व चिंबोऱ्या अशा प्रकारे घट्ट बांधून झालेल्या आहेत. आता आपल्याला रशाची तयारी करायची आहे. त्यासाठी आपल्याला एका भांड्यामध्ये 3 ते 4 पळ्या तेल घ्यायचं आहे. आता आपल्याला या तेलामध्ये 7 ते 8 लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या ॲड करून त्या चांगल्या प्रकारे परतून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर 2 वाटी बारीक चिरलेला कांदा सुद्धा आपल्याला ॲड करायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला खरपूस तळून घ्यायचा आहे. आता आपला रस्सा जाडसर होण्यासाठी आपल्याला यामध्ये 3 ते 4 चमचे आपलं हे हिरवं वाटण ॲड करायचं आहे. याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट आहे, कोथिंबीर मिरची आहे आणि सुकं खोबरं आहे. आपण चवीनुसार अर्धा चमचा हळद सुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर आपला स्पेशल आगरी कोळी मसाला आपल्याला ॲड करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. गरम मसाला सुद्धा आपल्याला आपल्या चवीनुसार आणि आवडीनुसार ॲड करायचा आहे. यामध्ये अर्धा तांब्या पाणी ॲड करून हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत ठेवायचं आहे. 4 ते 5 मिनिटे हे मिश्रण चांगलं शिजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अजून अर्धा तांब्या पाणी ॲड करायचं आहे आणि पुन्हा हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून एक उकळी येऊन देऊ. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि अर्धी वाटी चिंचेचा कोळ सुद्धा ॲड करायचा आहे.
सर्वात आधी आपल्याला यामध्ये चिंबोरीच्या नांग्या आणि फांगडे ॲड करायचे आहेत. अशा प्रकारे आपण सर्व नांग्या आणि फांगडे आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता यावरती झाकण ठेवून एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे. 5 मिनिटांनंतर आपल्याला एक एक करून अशा प्रकारे चिंबोऱ्या हळुवारपणे याच्यामध्ये सोडायच्या आहेत. चिंबोऱ्या रश्श्यामध्ये पूर्णपणे बुडतील अशा प्रकारे सेट करून घ्यायचे आणि याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा 5 ते 10 मिनिटं या चिंबोऱ्या मंद आचेवर शिजून घ्यायच्या आहेत. चिंबोरीच्या वरच्या आवरणाला मसाल्याचा लाल रंग चढला की समजायचं चिंबोरी तयार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे उरलेल्या बेसनाचे मुटके अशा प्रकारे एक एक करून सोडायचे. याच्यामुळे काय होतं, आपला रस्सा जाडसर आणि चविष्ट बनतो. तर अशा प्रकारे आपल्या भरलेल्या चिंबोरीची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.